पालकांनो, मुलं मोठेपणी तेच बनतील जे त्यांना तुम्ही त्यांच्याबद्दल आज सांगणार आहात. आपल्याला आपल्या मुलांना प्रोत्साहन द्यायचे असतं, जेणेकरून त्या मोटिवेशनल शब्दांनी मुलांना प्रगती करण्यासाठी उत्साह मिळतो. याचं खरं कारण काय आहे ठाऊक आहे का? मुलांचा तुमच्यावर सगळ्यात जास्त विश्वास असतो. आईवडिलांच्या डोळ्यात त्यांचं संपूर्ण जग हे सामावलेलं असतं. म्हणूनच मुलांविषयी मत व्यक्त करताना ते अतिरेकी नसावं. अतिकौतुकाने त्यांना अति आत्मविश्वास येऊन ते शेफारून जातील. आणि याउलट नेहमीच जर तुम्ही व्यंगात्मक बोलत राहिलात, टोमणे मारत राहिलात, शेरेबाजी करत राहिलात, तर अशा नकारात्मक बोलण्याने मुलांचा स्वतःवरचा विश्वासच कमी होऊन जाईल. आपण जे बोलतो ना त्याचा बरा वाईट परिणाम मुलांवर होतच असतो आणि मोठेपणी तुम्ही म्हणता तेच बनण्याची दाट शक्यता मुलांच्या बाबतीत असते. जेव्हा तुम्ही त्यांना स्मार्ट म्हणता तेव्हा त्यांना विश्वास वाटतो की मी स्मार्ट आहे. जेव्हा तुम्ही म्हणता की तुझ्यात काहीतरी स्पार्क आहे, तेव्हा त्यांना वाटतं की मी लाईव्हली आहे, मी चैतन्यपूर्ण आहे, मी फुल ऑफ स्पिरिट आहे. जेव्हा तुम्ही त्यांना विसराळू म्हणता मग ते हळूहळू होमवर्कची वही विसरायला सुरुवात करतात. हळूहळू सगळ्याच गोष्टी विसरायला सुरुवात होत जाते, कारण त्यांनी फक्त एक वाक्य लक्षात ठेवलेलं असतं की तू विसराळू आहेस. आपण जर त्यांना असं म्हटलं की तू आठवणीने होमवर्कचं बुक घेतलं आहेस ना, किंवा घेतलं असशील, तर मला असं वाटतं की ह्या सकारात्मक बोलण्याचा वेगळा परिणाम होतो. तुम्ही त्यांना जेव्हा स्वार्थी म्हणता तेव्हा ते तुमच्याशी उद्धटपणे वागू शकतात. शाळेतल्या मित्रांशी, इतरांशी सुद्धा ते उद्धटपणे वागूच शकतात. त्यामुळे बोलताना थोडंसं काळजी घेऊया. मुलाला जेव्हा आपण म्हणतो ना तू दयाळू आहेस, तेव्हा घरामध्ये किंवा बाहेर किंवा अगदी वर्गामध्ये एखाद्या मुलाला जर बाकीची मुलं रिजेक्ट करत असतील, नाकारत असतील, त्याचा स्वीकार होत नसेल, तर तुमचं मूल तुम्ही त्याला दयाळू म्हटल्यामुळे त्या मुलाशी खेळायला लागेल. एखादं रडणारं मुलं असेल तर त्याचं सांत्वन करेल, किंवा एखादं मूल जे असेल की ज्याला भीती वाटत असेल त्याला धीर देईल. तुम्ही जेव्हा मुलाला म्हणता की तू गायक होशील किंवा तू नर्तक होशील किंवा तू डॉक्टर होशील, तर मूल ते त्याच्या मेंदूमध्ये बरोबर फिक्स करून ठेवतं आणि मग तसं बनण्याचा प्रयत्न करायला लागतं. आपल्याला त्यांनी काय व्हावं असं वाटतं आणि त्यांनाही ते वाटत असेल तर आपण त्या पद्धतीचं बोलणं सुरू केलं पाहिजे, जेणेकरून मुलांच्या मनावर तुमचे शब्द ठसले पाहिजेत. ते सकारात्मक जर असले तर त्याचा निश्चितपणे चांगला परिणाम होतो. जर आपण मुलांना असं सांगत असू की आता हे पुरे झालं, असा विश्वास ठेवा पालकांनो की तो तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवेल, कारण मुलांवर तुमच्या बोलण्याचा परिणाम होतो, अधिक प्रभाव पडतो. म्हणून मुलांशी बोलताना, मुलांविषयी बोलताना तू दयाळू आहेस, तू स्मार्ट आहेस, तू जादुई माणूस आहेस, हे बोलायला शिका, कारण तुम्ही जे बोलता ना तेच ते मूल मोठेपणी होऊ पाहिल. म्हणूनच सकारात्मक, प्रशंसनीय आणि तू कसा वाईट आहेस हे सांगण्यापेक्षा, त्याचे दोष सांगण्यापेक्षा त्याच्या गुणांवरती आपण त्या गुणांबद्दल बोलण्यावर अधिक भर देऊयात, जेणेकरून तुम्ही आज जे बोलाल तेच भविष्यकाळात तुमचं मूल निश्चितपणे बनेल. धन्यवाद.